माझ्या ऑफिसच्या बाहेर थांबा तुम्ही तुम्हाला म्हणलं का पोलीस स्टेशन बाहेर थांबा हा मग माझ्या ऑफिसच्या बाहेर थांबा मला मग हो
तुम्ही असं म्हणू शकता का मला ऑफिसच्या बाहेर थांबा म्हणून असं म्हणू शकता ना ऑन ड्युटी दारू पिऊन
दारुड्या पोलिसावर कधी कारवाई होणार?
अहो तुम्हाला काय करायचं ते करा हो. जा.
नक्की ना?
हे दारू पिऊन मस्तावलेले
हो
ते म्हणताय मला ऑन ड्युटी दारू पिऊन तुम्हाला काय करायचं करा
सरकारी कर्मचारी.
मी पेलो ना माझी मेडिकल करा साहेबांशी भेटा ॲडिशनल भेटा डेप्युटीला भेटा हा जा तुम्ही जा
ओके बरं. येस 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 येस
काय करायचं ते करा जा
काय करायचं ते करा
हम्म. माझी मंथली आहे आज मला मंथली करू का
तुम्ही ड्युटीवर कसं काय बसले मंथली मग
हो बांधे यांना घेऊन जाऊ मंथली करावं माझी
हा आता विषय सांगतो तुम्हाला मी यांच्याकडे आलो.
हा. तुम्ही जा बरं बाहेर दोघं जा भांडे तुम्ही जा नाही
काय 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 झालं सांग ना.
एक मिनिट ऐका ना
तर मंथली थांबून जाय ना
मी यांच्याकडे आलो यांना हे डॉक्युमेंट दिले म्हणलं हे असं असं ठीक आहे म्हणे ऑनलाईन करावं लागेल आणि एक शंभर रुपयाचं ॲफिडेविट करावं लागेल ठीक आहे म्हणलं चालेल काही अडचण नाही तर म्हणे कुठं हरवलं तर म्हणे बस स्थानकवर म्हणलं हो म्हणजे हरूच शकत नाही म्हटलं बॅगच हरवलेली तर त्यात काही विषयच नाही ते झालं तुम्ही कोण म्हटलं मी शौकत पठाण मी नेमकीचा संपादक असेल मला काय बरं मी काही त्यांना म्हणलो नाही का मी पत्रकार आहे म्हणून आलो आणि म्हणून तुम्ही करून द्या ते झाल्यानंतर परत ते काय म्हणता मला मला हे राजकारण आहे हे पत्रकार हा विषय माझा आहे का किंवा यांचा आहे का नाही मग मी यांना आता बोललो का ठीक आहे तुम्ही आता पिऊन बसलेले ड्युटीवर हे योग्य आहे का तर ते मला काय उत्तर देत आहे तो डीवायएसपी कडे जाय एस पी कडे जाय पी आय कडे जाय आणि ते कोणाकडे जाय
हा. हा. मला काय म्हणले माहिती का ते मेडिकल करतो म्हणलं कर हा करा मग जा मग जा तू जा रे बाबा जा मेडिकल कर मग जा.
हा मी आताही म्हणतो ना मेडिकल करतो आता तुमच्या माहिती करता सांग नक्की ना?